हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे बघा मुगाची डाळ घेतली आहे. तर आज आपण मुगाच्या डाळीचं वरण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर आता इथे बघा मी तीन जणांसाठी ही डाळ बनवत आहे, त्यानुसार डाळ घेतली आहे. आता तुम्ही किती जणांसाठी करताय तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता इथे बघा एक कुकरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला ही डाळ जी आहे ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर आता ही डाळ बघा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे डाळ पाहू शकता मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. आता इथे बघा कुकर घेतला आहे. आता कुकरमध्ये देखील आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि ही जी डाळ आहे ती आपल्याला या कुकरमध्ये ठेवून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता बघा आपल्याला कुकरचं झाकण लावून आपल्याला ह्याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता कुकरच्या मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि आपली डाळ बघा व्यवस्थित अशी शिजली आहे. आता हिला आपण घोटून घेऊया, म्हणजे अशी घोटली की डाळ एकजीव होते. आता बघा डाळ घोटते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून देखील लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता डाळ घोटून झाली, त्यानंतर आपण ती साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा इथे मी एक टोमॅटो घेतला आहे. आता बघा आपल्याला हा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी पूर्ण टोमॅटोचा वापर करणार नाही आहे, अर्ध्या टोमॅटोचा वापर करणार आहे. तर बघा टोमॅटो आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. बारीक फोडीमध्ये आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला वरण कसं बनवायचं ना ते दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता इथे बघा तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या देखील आपल्याला अशा मोठ्या मोठ्या कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे किंवा कितपत तिखट नको आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा इथे कोथिंबीर घेतली आहे, ती देखील आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आता बघा कोथिंबीर कट केली, त्यानंतर बघा इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता लसूण आपल्याला बघा ठेचून घ्यायचा आहे. शक्यतो तु-, तुम्ही लसूण ठेचूनच वरणामध्ये घाला, म्हणजे त्याचा जो आरक असतो ना तो पूर्णपणे वरणामध्ये उतरला जातो. बरेचदा आपण कट करून घालतो, पण त्यापेक्षा तुम्ही असा ठेचून घातला ना तर वरणाची चव अप्रतिम लागते. तर इथे बघा गॅसवरती एक टोप ठेवला आहे, त्यामध्ये एक पळी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर बघा जिरी मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. कढीपत्ता देखील तडतडला की यामध्ये आपल्याला जो लसूण ठेचून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा हिरवी मिरची आपल्याला घालून घ्यायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीला घालायची आहे. आता हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे. खूप जास्त परतायचं नाही, नाहीतर मग ते आपलं जळू शकतं फोडणी. आणि गॅसची फ्लेम ही बारीक ठेवायची. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हळद देखील आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. तर बघा हळद तेलामध्ये मिक्स केली की यामध्ये आपण जी डाळ घोटून घेतली होती ती डाळ घालून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता संपूर्ण डाळ आपल्याला या टोपामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर बघा ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला वरण कितपत पातळ किंवा घट्ट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. तर बघा खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही असं मी वरण ठेवणार आहे. त्यानंतर बघा चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता बघा आपल्याला वरणाला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. फार जास्त उकळायचं नाही आहे कारण की आपण डाळ शिजवून घेतली होती. एक मोठी उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता वरणाला छान अशी एक मोठी उकळी आली आहे. आता बघा यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच आपल्याला वरतून कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर एकदा पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. तर बघा कोथिंबीर घातल्यानंतर मी पुन्हा एकदा मिक्स केलं तर इथे आपलं फोडणीचं वरण तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.